नमस्कार प्रेक्षकांनो, star pravah वाहिनीवरील एक अत्यंत लोकप्रिय अशी मालिका बंद होण्याची शक्यता आहे आणि ही मालिका star pravah वाहिनीवरील अत्यंत लोकप्रिय मालिकेपैकी एक आहे. या मालिकेला प्रेक्षकांचा भरभरून प्रेम मिळालं आहे. महाराष्ट्रातून घराघरातून ही मालिका पाहिली जाते. परंतु या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आता एक दुःखद बातमी आलेली आहे. ही मालिका आता बंद होणार आहे. तर प्रेक्षकांनो, star pravah वाहिनीवरील संध्याकाळी सात वाजता लागणारी सहकुटुंब सहपरिवार ही मालिका आता लवकरच बंद होण्याची शक्यता आहे. त्याचं कारणही तसंच आहे. star pravah वाहिनीवरील एका नव्या मालिकेचा प्रोमो आलेला आहे आणि ही मालिका संध्याकाळी सात वाजताच येणार आहे, म्हणजेच सहकुटुंब सहपरिवारच्या वेळी. कुण्या राजाची ग तु राणी या मालिकेचा नवीन प्रोमो आला आहे आणि ही मालिका संध्याकाळी सात वाजता येत्या काही दिवसात येणार आहे. या मालिकेत फुलाला सुगंध मातीचा या मालिकेतील शुभम म्हणजेच हर्षद अटकरी तुम्हाला दिसणार आहे आणि या मालिकेतील कथा गावाकडील असणार आहे. आणि आता प्रेक्षक सहकुटुंब आणि सहपरिवारमधील मजा मिस करणार आहेत. तसेच अंजी पशाची तसेच अवनी वैभ्याची जोडीसुद्धा हे सगळे मिस करणार आहेत.